कसं काय चाललंय बाबांनो?
माझं निवांत आहे, तुझंच कसं काय?
माझं बी बरं चाललंय.
हा? कुठं होता, काय भानगड?
घरीच होतो मुंबई ना. आल्या आल्या आता घरात थांबलो. ते कोविड काळामध्ये मुंबईची गुंतून पडलो, त्याच्यावर जत्रा येऊस तर वाटच बघत होतो.
घरची काहीच काळजी करू नको.
कशी काय चालली ती घरची?
तू जसा मुंबईला गेलाय तसा आम्ही तिघं जण तुझ्या घरी पडूनच आहे.
हा. आता माझी काय गरज आहे घरी? तुम्ही तिघ वा. हा?
मित्राची बायको म्हणजे काय प्रमाण असते?
हा, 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 हा. बरोबर आहे.
ती पण रातचं काम सांगतच राहावी, दुकानला जाणार.
हा?
घरची काळजी करू.
त्याच्यातलं 10-5 उरत्यात म्हणून.
घरची काय काळजी करू नको, फक्त एक वाईट झालं बघ.
काय वाईट झालं?
तुझं पोरग तेवढं मेलंय.
अरे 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 अरे, बाळ्या मेला का? ए बाळ्या, माझा बाळ्या लय चांगला होता. अरे पण बाळ्यावर कसा टाइम आला?
बाळ्या मेला.
बाळ्या कशानं मेला?
बाळ्या कशाने मेला?
हा.
वरच्या दुधानं.
हा? वरच्या दुधानं?
हा, तुझी
माझी बायको मेली काय? या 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 या.
ए,
मी बिगर हुंड्याची केली होती.
बायको लय चांगली होती.
लय बिचारी
मला दर सणाला दिवाळीच्या दोन लाडून एक कापणी द्यायची.
यायला कापण्या देत होती ते. अरे मला कधीच तिनं कवा कवा माझी वाटच बघत बसायची.
बसायची बसायची.
अरे पण बायको कशानं मेली?
कशाने मेली?
कशी मेली?
तुझ्या सासऱ्याच्या नासरीनं.
हा?
तुझा बाप मेला की.
बाप मेला काय? बाबो! लय आबा चांगला होता.
घरची काय काळजी करू नको, घरचं सगळं सुखात आहे, काय काळजी करू.
मला कवा दुःख दिलं नाही. अरे पण माझा बाप आबा कशाने मेला?
गोडीच्या जास्तीनं.
गोडीच्या काय?
गोडी बसायला घेतलेली मिली की. कार्तिक वारी
म्हणजे ती माझा बाप गोडीवर बसत होता.
कार्तिक वारी येऊन गोडी आणलेली ती मिली.
अरे काय गोडी होती रे.
काय गोडीचा पळ होता.
अरे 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 अरे, त्या गोडीवर माझा बाप बसला तर सरदार असल्यावानी.
सरदार असल्यावर हेतनं नुसतं माड्याला जायचं म्हटलं का ना, सकाळी 7ला जर ह्याचा बाप घोडीवर बसला, 3 वर्ष लागत होती ते.
पाट पाट. 3 वर्ष काय बाप तांगड्या धरून गोडीच्या वडत होता. ए, तुझ्या आईला.
अरे बाबा, काढण्याची वैरण त्याला टाकली का?
उकरण्यावरच लोळून खात होते. अरे पण घोडी कशी मेली?
गोडी कशी मिली?
हा?
ती बिची कुत्री नव्हती का?
हो, हा? ती दारातली ती बेळगावून आणलेली.
हा? त्या कुत्रीच्या दास्तीने मिली.
अरे काय कुत्री होती ती.
काय कुत्रीचा पळ होता आणि काय शिकारीला होती.
मी बघितली, मी बघितली लय वेळा.
आहे का नाही? ह्याच्या जर बापानं हातात वागर घेतली, चार काट्या घेतल्या आणि शिकारीला जर जायचं म्हणलं, असं जर म्हातारं गेलं, बांधावर जर हिनं वागर लावली
वागर घेतली. घेतल्या. म्हणलं. गेलं.
लावली.
आणि ह्याच्या म्हाताऱ्यानं जर उसातनं जर ससा उठवला
ससा उठवला, आणि जर कुत्रीनं बघितला, हा,
बघितला, कुत्री घरी आणि म्हातार वाघरी.
अरे सस घेऊन घरी, सस घेऊन घरी.
का टोपल्यात कुत्री बसत होती आणि म्हातारं वाघरीत पडत होत.
माघार घेऊन म्हातारी यायचं मागणं रे.
आणि ससी धराय आलेली उसात शिरत होती. अरे एक तर शान आहे का रे? हे नालायक
घरची काय काळजी करू नको, घरचं कुशाल आहे.
बाकी कुशाला.
आता काय राहिलं?
दोन बिताडे राहिले ती.
म्हणजे घर बी पडलंय का?
पडलंय आम्हाला.
एवढं टाक माझ्यावर.
चल लगेच घरी.
ज्या आईला म्हणलं शान बोलल म्हणलं. मित्रांनो, हा बघा.
हे बघा, शाहीर, तुम्हाला काय माहित आहे का?
हा?
माणसाची म्हणा मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी विनोद होत असतो.
विनोद.
विनोद म्हणजे एक हसण्यासाठी.
बरोबर.
हसणं म्हणजे एक माणसाच्या जीवनाच्या शरीरात व्यायाम.
शरीराला असतो.
तर हे बघा, हसण्यासाठी काहीतरी आपण केलं.
हा.
या ठिकाणी कार्यक्रम आलाय.
तुम्हाला काय माहित आहे का?
काय?
मी सुद्धा.
मला माहित आहे की मला माहित आहे.
काय तर म्हणेल.
मला माहित आहे.
काय रे?
मला माहित आहे का, मी त्यातलाच आहे की किडा.
का किडा? गोवातला?
हा, तसं नव्ह.
मग?
तू म्हणलास का नाही तुम्हाला काय माहित आहे का?
अरे बाबा, मी धंदा उद्योग काय केला ती माहित आहे का म्हणलं.
आताच बघितलंय.
काय?
छक्का ओपनला आलाय.
छक्का ओपनला आलाय. नालाय का त्याच्यातलं नाही. तुम्हाला काय माहित आहे का? मुंबईला आलो, बायको म्हणली कारभारी हत्तीसारखा असून तुमचा उपयोग नाही, 4 रुपये मिळवलं पाहिजे.
अरे बरोबर आहे बाबा, घर परपंचाला 2 रुपयाची गरज पडते.
आता आपण मुंबईमध्ये फिरणारी, काय शेतातलं काम होणार आहे का?
कुठलं होत आहे रे बाबा?
मग मी बायकोला समजावून सांगितलं, आता नवरा बायको प्रपंचाचे चाक. माझं तिनं बी ऐकून घेतलं. म्हणली नवऱ्याला काम होणार नाही.
होणार नाही.
तेव्हा म्हणजे हलका हलकं तुमच्यानं होईल तसं काहीतरी उद्योग करा.
करा, काहीतरी करा.
म्या माशाचा धंदा टाकला.
माशाचा.
कारखाना चालू झालं आणि कुणी बी मासं इकाय लागलं.
वय की लगा.
शेततळी झाली.
अरे तिकडं तिकडं.
अरे घराघरीच मासं फिरायला लागलं घेऊन माणसं.
की लगा.
मग म्हणलं आता माशाचा बंद. बायकोला म्हणलं जरा माझ्या अंगलट येतंय, धंदा होत नाही.
बरोबर आहे, खाणारे
कारभारी म्हणले हे बघा काय का होईना म्हणली, एकदा मरायचं का होईना म्हणले, तुम्हाला 10-20 हजार रुपये देती म्हणली माहेर नांदल्या तर काय तर मोठा उद्योग करा. मग माझ्या ध्यानात आलं बोकड कापायची म्हणलं आता.
म्हणजे मटणाचा
आता मटणाचंच माहिती पडलं मला.
आयला बरोबर आहे. आजपासून 700 रुपये किलो मटण झालं या.
एक शेड मारला मोठा, 10-5 माणसं हातात घेतली आणि 5-50 बोकडं आणली सांगली साताऱ्यावरनं.
हा. एकदमच.
एकदमच माल भरला.
बाजारात उचलला म्हण की.
ज्या दिवशी बोकड कापायची त्या दिवशी एकादस आली.
अरे देवा, म्हणजे कुठंतरी उटी लागलीच मग.
लागली. आता मी म्हणलं खाणार आला तर काय आहे म्हणलं, दारू पेते ती म्हणल्यावरती खाणारच म्हणलं.
वादच नाही. त्यांना
पेना खाणाऱ्याला काय म्हणलं, मासं बोंबील चालत्यात म्हणलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
लय कापायची तिथं दोनच बोकड कापली.
एखादच असू दे पण दोन तरी काप.
दोन कापली म्हणलं, खेडगाव आहे आपलं.
बरोबर आहे की.
आणि तेवढ्यात भानगड काय झाली?
काय झालं?
ती दोन बोकडं कापली, बोल बोल माणूस तर संपली.
म्हणजे गिरायकच लागलं.
गिरायकच.
देवच पावला की
मी बी काय करायचं, कुणाचं कमी असलं तरी द्यायचो आणि जास्त असलं तरी द्यायचो माघारी.
बरोबर आहे की गिराईक पळवण्यापेक्षा वळवलेलं महत्वाचं आहे.
तेवढ्यात काय झालं?
काय झालं?
तुमच्या दोघा तिघाच्या बायका आल्या.
मटण न्यायला.
हा.
याच्या तर बायकोला लय मटणाचा नाद.
याच्या बायकोला आणि ती गोऱ्याची बी बायको आली.
काय काय या आता
ती म्हणली, मी म्हणलं वहिनी कवाच तुम्ही इकडे नव्हता आणि वाट वाकडी करून कसं काय आला?
हा. बर, हा.
दाजीबा म्हणले लग्न गावात होतं, माझ्या माहेरची संदेश बंधू भाऊ आले ते.
मग बरोबर आहे.
मोकळ्या हातानं कसं घालवायचं म्हणली, त्यांना मटणच द्यायचं म्हणलं आता.
बरोबर आहे, खरं आहे बाबा.
म्हणून आली मटणाला. मी म्हणलं थांबा, अजून दुसरं बोकाड कापलं का तुम्हाला देतो म्हणलं.
पहिली दोन तर संपले ती.
तेवढ्यात तुमची बायको काय म्हणते?
काय म्हणती?
दाजीबा दोन बोकड उडली मागणं तरी मला गपच म्हणताय तुम्ही.
दाजीबा.
मी म्हणलं वहिनी थांबा तुम्ही, आपलंच दुकान आहे, माल आपलाय, कशाला वरडता, गप्प पडा.
अरे काय
मी वहिनीला म्हणायचो.
ए, गोरे आई काय म्हणते माझ्याच काय ध्यानात येणार.
अरे ते सांगते तेवढ्या त्याची बायको वरडली, दाजीबा दोन माणूस तर तीन उडले, तुम्ही आम्हाला गपच कसं म्हणताय?
काय?
म्हणलं वहिनी आपलंच दुकान आहे, नवीन उभा केलं, कशाला बोबाटा करताय, गप्प पडा.
इकडे वा जरा, इकडे गोरे. अरे वेज मला काय गणित कळना झालं या. बाबा सरळच म्हणतोय मी बावजोयला गप्पडा म्हणलो वहिनीला आणि दोन बोकडं उडली. आणि परत तर म्हणतोय तीन बोकडं उडली. अरे उडली म्हणजे काय म्हणतोय ना की मलाच काय कळना झालंय. कापून उडली का काय केलं याच माझ्या अंगाची थरथरी सुटली या. याला नीट विचारा हो इकडे या. परत मग काय झालं?
तेवढ्यात याची बी बायको आली, तुझी बी आली.
त्याची पण बायको आली.
आता घरी जातो, सगळी काढतो तिच्या गुडघे तोंडात पाय घालतो.
पाय राहू दे खाली गुडघे इतके इजारच कोंब आपली नरड्यात. तेवढ्यात तुझी बायको म्हणते दाजीबा आपल्या इथे दुकान म्हणून पाठवलं तुम्हाला, दोन चार बोकडं मागणं ओढली तर तुम्ही गप्प पडा म्हणताय.
काय म्हणली मला सांग?
मी म्हणलं वहिनी तुम्ही गप्प पडा, अजून माग दोन ओढली तर ओढू द्या.
अरे कापून उडली म्हणतोय का आमच्या बायकावर उडली?
कापलेली उडली संपली.
तू बोलून तर सुधर नाही तर सुधरून तर बोलून नाही तर असा उलटा धरीन तुला.
आईला उलट झालं.
हे हातात घेतल्या बैल देखील तासाला लागतो या.
मी बी लागलो होतो तासाला.
बोलायच्या नादात याला समजना काय म्हणायचं ते.
अरे, मराठी भाषा वळवावी अशी वळती, पळवावी तशी पळती, अर्थ लावावा असा लागतो. ओढली म्हणजे कापलेली संपली.
अरे, खेडेगावातली भाषा आपली.
आणि विनोदासाठी मी वापरली.
लोक त्याचा काय पण गैरअर्थ काढ.
तुम्हाला काय माहित आहे का? हे आपल्या गावात मन कार्यक्रम आलाय देवळासमोर. हे आता आपण असं करूया.
काय करायचं?
तिथं जायचं.
तिथं जायचं.
आणि त्या कलावंत बायकांना जरा त्यांच्याशी बी मस्करी करायची.
मस्करी करायची.
म्हणजे आपली बी कला कळती, त्यांची बी आपली.